ऐशी वारी करिता विठ्ठल पावला.
मित्रांनो, सेटिंग काळामध्ये, डाळिंबाच्या सेटिंग काळामध्ये कीटकनाशके किंवा बुरशीनाशके कुठली वापरली पाहिजे जेणेकरून मधमाशीलाही ते सेफ राहतील आणि जे काही आपल्या प्लॉटमध्ये बुरश्या वगैरे जे येणार आहेत, ज्यामुळे कळीगळ होऊ शकते किंवा गुंजगळ होऊ शकते किंवा जागीच गुंजा जळू शकतात.
शेवटी देवीला नंदला.
तर यावर बऱ्याच शेतकऱ्याच्या मनात जे आहेत हे प्रश्न असतात की आपण इथे कुठले कीटकनाशक किंवा कुठले बुरशीनाशक वापरले पाहिजे जेणेकरून मधमाशीलाही सेफ राहील आणि जे काही आपली कळी ड्रॉपिंग वगैरे व्हायची आहे तीही होणार नाही. तर मित्रांनो, यावरच आपण थोडीशी आज चर्चा करूया. तर मित्रांनो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज जे आहे आपण सेटिंग काळामध्ये कुठली कीटकनाशकं वापरायची याच्यावर थोडीशी चर्चा करूया. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला कृपया स्किप करण्याचा प्रयत्न करू नका, कारण यामध्ये जे आहेत तुम्हाला जे काही कीटकनाशकं सांगायचे आहेत ते कीटकनाशकं कुठली कीटकनाशकं कोणी वापरली पाहिजे असे दोन प्रकारे मी त्याच्यामध्ये एक कीटकनाशकं टाकत आहे किंवा तुम्हाला आज सांगत आहे की साधारणतः दोन प्रकार आहेत, ते कुठला प्रकार कोणी वापरायचा आहे तर तो तुम्हाला व्यवस्थित समजावा. आणि सेटिंग करत असताना कीटकनाशक वापरण्याची जी पद्धत आहे ही कशी असली पाहिजे ह्यावर बी आपण थोडीशी याच्यामध्ये चर्चा करणार आहोत. तर कृपया स्किप करायचा प्रयत्न करू नका, कारण स्किप करत करत जर व्हिडिओ बघितला तर तुमचे पॉईंट जे आहेत हे हुकत जातात आणि मग एखाद्या फवारणीच्या मध्ये जर दुसरी एखादी फवारणी असेल त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही स्किप केलं तर तीच फवारणी तिसऱ्यामध्ये जाऊ शकते, मग मधली फवारणी जी आहे तुमची ती राहून जाऊ शकते किंवा हुकू शकते. तर ती हुकू नये म्हणून माझी एक तुम्हाला सांगणं आहे का व्हिडिओ जे आहे माझाच काय कोणाचाही व्हिडिओ जर बघत असाल तर कृपया स्किप जो आहे हा करत जाऊ नका. तर जास्त वेळ याच्यात वाया न घालता आपण जे आहे सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तर मित्रांनो, सेटिंग काळामध्ये मधमाशीसाठी सेफ कीटकनाशकं कुठली? तर मित्रांनो, मधमाशीसाठी कुठलंही कीटकनाशक हे सेफ नसतंच. प्रत्येक गोष्ट ही केमिकलच आहे, त्यामुळे जे आहे तुमच्या सगळ्या प्रकारच्या कीटकनाशकांनी जी माशी आहे ती मरती. फक्त फरक एवढा आहे, हे जे आपण कीटकनाशक जे निवडलेले आहेत हे तुम्ही जर रात्रीच्या वेळेस जर घेतले तर सकाळी तुम्हाला जे आहे याच्यामध्ये तुमच्या प्लॉटमध्ये जे आहे मधमाशीची ॲक्टिव्हिटी ही पूर्णपणे जे आहे ही दिसून येईल आणि तुमची जी काही मधमाशी प्लॉटमध्ये जे फिरायची आहे ते फिरल, तिच्यावर कुठलाही परिणाम होणार नाही. अशा पद्धतीचे काही कीटकनाशक आपण याच्यामध्ये ठेवलेले आहेत आणि काही बुरशीनाशकं ठेवलेले आहेत. तर कीटकनाशकामध्ये बघूया आपण मित्रांनो, जर तुम्ही संध्याकाळच्या वेळेस जर म्हणजे प्रत्येक फवारणी ही संध्याकाळीच घ्यायची आहे, सकाळी याच्यातली एकही घ्यायची नाही, कारण अगोदर मी बोललो की कुठलंही कीटकनाशक जे आहे हे मधमाशीसाठी सेफ नसतंय.
तर याच्यामध्ये पहिलं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे आपण सेटिंग काळामध्ये मोवेंटो उडी जे आहे हे कीटकनाशक बिनधास्त वापरू शकतो रात्रीच्या वेळेस. आणि याचं जे प्रमाण आहे ते जर प्रमाण सांगायचं म्हणलं तर 200 लिटर पाण्यासाठी जे आहे हे तुम्हाला 200 ml जे आहे हे वापरायचं आहे. त्यानंतर त्याच्या पुढचं जे कीटकनाशक आहे हे ओरिजिनल ऑर्गॅनिक आहे, तुम्ही हे सकाळीही घेऊ शकता, याला काही अडचण नाही. ते म्हणजे नीम आणि करंज ऑइल. नीम ऑइल, करंज ऑइल तुम्हाला मार्केटमध्ये मिक्सही भेटतील किंवा वेगवेगळेही भेटतील. तर हे घेत असताना तुम्हाला ते घ्यायचं आहे साधारणतः 250 ते 300 ml घ्यायचं आहे 200 लिटर पाण्यासाठी. साधारणतः 15,000 ppm पर्यंत किंवा नाही 15 भेटलं तरी एक 10,000 ppm पर्यंत तुम्ही हे घेऊ शकता. 10,000 ppm पण बेस्ट आहे. तर हे तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी साधारणतः 300 ml पर्यंत जे आहे हे घेऊ शकता. यानंतर पुढचे कीटकनाशक म्हणजे मित्रांनो ग्राशिया आहे. ग्राशिया म्हणजे हे खूप महाग प्रोडक्ट आहे, पण एकदा स्प्रे घेतल्यानंतर साधारणतः आठवडाभर तरी तुमच्या प्लॉटमध्ये 8 ते 10 दिवस तरी तुमच्या प्लॉटमध्ये थ्रिप्स हा दिसणारच नाही. थ्रिप्स आणि मावा दोन्ही बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये येऊन जातात. याचं जर प्रमाण जर सांगायचं ठरलं तर 160 ml तुम्हाला 200 लिटर पाण्यासाठी हे घ्यायचं आहे. त्यानंतर पुढचं जे कीटकनाशक आहे simodis, हे सुद्धा खूप महाग कीटकनाशक आहे. याचंही प्रमाण तुम्हाला घेताना 200 लिटर पाण्यासाठी 200 ml जे आहे हे घ्यायचं आहे. यानंतर त्या पुढचं जे कीटकनाशक आहे ते म्हणजे डेलिगेट. डेलिगेट तुम्ही 200 लिटर पाण्यासाठी 120 ml जे आहे हे ह्या प्रमाणामध्ये जे आहे हे वापरायचं आहे. त्यानंतर याच्या पुढे जे आहे टाटा मानिक, हे एक प्रोडक्ट मित्रांनो चांगलं आहे. थ्रिप्स आणि मावा दोन्हीसाठी ही खूपच बेस्ट प्रोडक्ट आहे. याच्यामध्ये थ्रिप्सही कंट्रोल होणार आणि मावाही कंट्रोल होणार. रात्रीच्या वेळेस घ्या बिनधास्त, सकाळी माशी येण्यासाठी काही अडचण नाही. बरेच जण म्हणतात की टाटा मानिक किंवा धनप्रीत वापरल्यानंतर जे आहे मधमाशी प्लॉटमध्ये येत नाही किंवा मरते, पण संध्याकाळी जर घेत असाल तर काही अडचण नाही, मधमाशी येऊन जाईल. यानंतर पुढचं जे कीटकनाशक आहे मार्शल, याला उग्रवास आहे, पण हे सुद्धा सेटिंग काळामध्ये जर रात्री घेत असाल तर सेफ आहे. तुम्ही रात्री मधमाशीचा दुसऱ्या दिवशी मधमाशी प्लॉटमध्ये यावा म्हणून जर रात्रीच स्प्रे घेतला, टाटा मानिक आणि धनप्रीत दोन्हीचं कॉम्बिनेशन जरी घेतलं तुम्ही साधारणतः तरी खूप जबरदस्त तुम्हाला थ्रिप्स माव्याला जो आहे कंट्रोल भेटतो, पण थोड्या काळापुरता भेटतो, लॉंग टर्मसाठी भेटत नाही मार्शल आणि धनप्रीतने. यानंतर तुम्ही स्पिंटोर एक आहे ते वापरू शकता. स्पिंटोरचं प्रमाण तरी म्हटलं तर अर्धा ml ते आपण वापरलं पाहिजे म्हणून थोडक्यात 200 लिटर पाण्यासाठी 100 ml घेण्यासाठी हरकत नाही. आणि यानंतर जे पुढचे कीटकनाशक आहे ते म्हणजे बेनेव्हिया. तर मित्रांनो साधारणतः एक 8 ते 9 कीटकनाशके मी तुम्हाला याच्यामध्ये दिलेले आहेत. जे तुम्ही जर रात्रीच्या टायमाला स्प्रे घेतला तर तुमचं जे काही किडीचा जो प्रादुर्भाव आहे याच्यावर तुम्हाला अटकाव मिळेल आणि मधमाशी ही सेफ राहील. तर याच्यासोबत मित्रांनो आता बुरशीनाशक हे कुठली वापरली पाहिजे ते आपण थोडीशी बघूया. तर बुरशीनाशकामध्ये मित्रांनो काय होतं का, शक्यतो फ्लावरिंग जोपर्यंत तुमची म्हणजे ओपन झालेली नाही तोपर्यंत तुम्ही पावडर फॉर्ममधले जे आहेत हे बुरशीनाशक घेऊ शकता. त्याच्यामध्ये तुमचं समजा अवतार आहे, मर्जर आहे, ताकद आहे, तुम्ही हे असे जे प्रोडक्ट आहेत तुम्ही हे वापरू शकता. यंट्राकॉल आहे. तर जोपर्यंत फ्लावरिंग जे आहे ही क्लोज आहे तोपर्यंत, पण एकदा का फ्लावर ओपन झाली तर थोडेसे पावडर फॉर्मचे जे खतं असतात, सॉरी बुरशीनाशक असतात, हे बुरशीनाशक वापरणं हे 100% मित्रांनो आपण टाळलं पाहिजे. तर याच्या मागचं हे टाळण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस फ्लावर आपली मादीकळी ओपन होते आणि त्यावेळेस जर आपण पावडर फॉर्ममधले जर बुरशीनाशक जर फवारली, याच्यामध्ये रोको घेऊ शकता. रोको एक बेस्ट आहे, फ्लावर ओपन असतानाही तुम्ही त्याला घेऊ शकता. पण इतर जे आहेत हे टाळले पाहिजे. याच्या मागचं टाळण्याचं कारण म्हणजे ज्यावेळेस आपण स्प्रे घेतो तर ही जी काही पावडर आहे ही कळीच्या आतमध्ये ओपन झालेल्या कळीच्या आतमध्ये जर गेली तर तिथले जे परागकण आहेत हे पूर्णपणे निष्क्रिय होऊन जातात. त्या परागकणच्या पावडरवर ही पावडर पडली की मधमाशी जरी त्या फळामध्ये किंवा त्या फुलामध्ये गेली तरी हे पावडर पडल्यामुळे ते निष्क्रिय झाल्यामुळे जे आहे तुमची जी आहे जी सेटिंग व्हायची ती सेटिंग होत नाही आणि ती जी कळी आहे ही ड्रॉपिंग होते. आणि बरेचदा पावडर फॉर्मच्या कळी फवारणींनीही जर कळी ड्रॉपिंग झाली तरी आपल्या मनात काही वेगळ्या शंका येतात आणि आपण ॲडिशनलचा जो आहे वेगळा ज्याची गरज नसतानाही आपण तो खर्च करत बसतो कळीची ड्रॉपिंग थांबवण्यासाठी. तर ही कळीची ड्रॉपिंग होऊ नये म्हणून कळी ओपन झाल्याच्या नंतर जे आहे तुम्हाला पावडर फॉर्मची जी बुरशीनाशक आहेत ही 100% थांबवायची आहेत. तर मग बुरशीनाशके घ्यायची कुठली, तर बुरशीनाशकामध्ये शक्यतो तुम्ही लिक्विड फॉर्मच्या बुरशीनाशकाकडे जा. त्याच्यातले काही तुम्हाला मी बुरशीनाशक सुचवेल. तुम्ही ज्या अगोदर आपण कीटकनाशक दिले आहेत त्याच्याबरोबर तुम्ही ते कॉम्बिनेशन आलटून पालटून करून घेऊ शकता. त्याच्यामध्ये जे पहिलं जे बुरशीनाशक आहे ते म्हणजे फॉलिक्युअर टेबुकोनेझॉल याच्यामध्ये येतो, छान आहे. तुम्ही याची फवारणी करू शकता. त्यानंतर तुम्ही स्कोर घेऊ शकता. स्कोरसोबत तुम्ही इतर एखादं बुरशीनाशक घेऊ शकता किंवा प्लेन स्कोर आणि एखादं कीटकनाशक घेतलं तरी चालतंय. किंवा तुम्ही फॉलिओगोड एक नावाचं, सॉरी फॉलिओगोड नाही, कवच फ्लो नावाचे एक जे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला स्कोर आणि कवच हे दोन्ही टेक्निकल भेटतात लिक्विड फॉर्ममध्ये.
म्हणजे कवच ही लिक्विडमध्येच आहे आणि स्कोर हे त्याच्यामध्ये लिक्विडमध्ये आहे, ते SC फॉर्ममध्ये येतं, घट्ट येतं दुधासारखं, जे सेफ आहे. झाडाची जी आहे रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यास आणि झाडाची हेल्थ चांगली करण्यासही ते बुरशीनाशक मदत करतात. त्यानंतर पुढचं बुरशीनाशक घेऊ शकता तुम्ही रोको, जे मी अगोदर सांगितलं की तुम्ही याच्यामध्ये रोको वापरू शकता, कारण रोको हे असं एक बुरशीनाशक आहे, ते तुमची कळी ड्रॉपिंग होण्यापासूनही थांबवू शकतं. त्यानंतर तुम्ही कोमानियल घेऊ शकता. मग रोको आणि कोमानियलचं कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता. त्यासोबत मार्शल किंवा धनप्रीत किंवा डेलिगेटचं कॉम्बिनेशन घेऊ शकता. म्हणजे कीटकनाशक आणि बुरशीनाशक दोन्हीचंही त्याच्यामध्ये कव्हरेज होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला घ्यायचं आहे फॉलिओ गोड. फॉलिओ गोडसुद्धा एक चांगलं बुरशीनाशक आहे, सेटिंग काळामध्ये लिक्विड फॉर्ममधलंच आहे. त्यानंतर त्या पुढे घेऊ शकता तुम्ही शामीर, आदामा कंपनीचं हे जे शामीर भेटतं याच्यामध्ये तुम्हाला टेबोकोनिझॉल आणि कॅप्टन जे आहे याच्यामध्ये अवेलेबल आहे, दोन्ही टेक्निकल एकत्र दिलेले आहेत. त्यानंतर तुम्ही बॅक्टेरियल याच्यामध्ये घेऊ शकता, एक हे अँटीबायोटिक आहे. जर तुमची बॅक्टेरियल केव्हा घ्यायचं, जर खराब वातावरण झालं, ढगाळ वातावरण झालं किंवा झाडं लाल झाडं जे आहेत हे थोडासा जो रोगराईचा जो आहे प्रादुर्भाव होत आहे, थोडक्यात टिपका येत आहे तेलाचा वगैरे जर टिपका येत असेल तर तुम्ही इथे बॅक्टेरियल वापरू शकता, जेणेकरून तुमचं जे तेलाचा वगैरे स्पॉट आहे तो तुमचा जो आहे हा कमी होऊन जाईल आणि किंवा थांबेल. आणि कळीवर जरी थोडेफार तेलाचे स्पॉट येत असतील वातावरण खराब झाल्यावर तर तेही थांबवण्याचं काम करेल. तर अशा पद्धतीने जे आहेत हे कीटकनाशक आणि बुरशीनाशक मी तुम्हाला सेटिंग काळामध्ये कुठले वापरले पाहिजे ते सांगितलेलं आहे. त्यासोबतच तुम्ही कॉम्बिनेशन जे आहे त्यानुसार दुकानदारासोबत चर्चा करूनही घेऊ शकता किंवा तुम्हाला यातले जे जे कॉम्बिनेशन माहिती आहे तुम्ही त्या पद्धतीने ते कॉम्बिनेशन घेऊ शकता. कॉम्बिनेशन निवडून तुम्ही ते कव्हर करू शकता. आता मोमेंट जर म्हटलं तर मोमेंट सोबत तुम्ही फॉलिक्युअर घेऊ शकता. ग्राशिया जर घेतलं तर ग्राशियासोबत तुम्ही फॉलिओ गोड घेऊ शकता. शिमोडीत जर घेतलं तर शिमोडीसोबतही तुम्हाला फॉलिओ गोड घेतलेलं बेस्ट राहील किंवा मग simodis प्लेन घेतला तरी चांगलाच आहे. त्यानंतर तुमचं डेलिगेट आहे, डेलिगेट तुम्ही रोको कोमानियल डेलिगेटचं एक कॉम्बिनेशन करू शकता. त्यानंतर स्पिंटोर आहे, तो प्लेन घेतला तरी चालेल. बेनिव्या एक आहे, तोही प्लेन घेतला तरी चालेल, कारण प्लेनच घेतलेले चांगले, त्यांचे कॉम्बिनेशन जुळतात, ते कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितलेले आहेत. त्यानंतर जे आहे आता याच्यामध्ये जे स्ट्रॉंग कीटकनाशक जे मी सांगितलेले आहेत ते स्ट्रॉंग कीटकनाशक कोणी वापरायचे तर ज्यांच्या प्लॉटमध्ये मादी कळीची संख्या ही छान आहे, चांगल्यापैकी मादी कळी आहे, अशाच शेतकऱ्यांनी जे आहेत हे जे भारीतले जे कीटकनाशक आहेत जे सांगितलेले आहेत आपण ते वापरायचे आहेत. सर्वांनीच ते वापरायचे नाही आणि बुरशीनाशकही त्या शेतकऱ्यांनी वापरायचे आहेत त्यांच्याकडे मादी कळीचं प्रमाण हे चांगलं आहे. आणि ज्यांच्याकडे मादी कळीचं प्रमाण हे खूपच कमी आणि नर कळीचं प्रमाण हे खूप जास्त आहे अशा शेतकऱ्यांसाठी आपण पुन्हा काही 2-3 फवारण्या आणि 2-3 कीटकनाशक बुरशीनाशक कीटकनाशकाच्या फवारण्या खाली दिलेल्या आहेत, त्या पण मी तुम्हाला सांगतो.
जर त्यांच्या ज्या शेतकऱ्याकडे नरकळीचं प्रमाण जास्त आहे अशा शेतकऱ्यांनी थ्रिप्स मावा कंट्रोल करण्यासाठी इमिडा क्रोपिड हे वापरू शकता. टेक्निकल वेगवेगळ्या नावाने मार्केटमध्ये तुम्हाला त्याचा ब्रँड आहे तो भेटून जाईल. त्यानंतर तुम्ही मार्शल वापरायचं आहे, पण संध्याकाळच्या वेळेस वापरा मित्रांनो, कारण नरकळी जरी असली तरी तुमच्या प्लॉटमध्ये जे आहे माशी ही फिरणार आहे आणि ती माशी कंटिन्युअस तुमच्या प्लॉटमध्ये टिकून राहावी त्यासाठी जे आहे आपल्याला कीटकनाशक जे आहेत हे रात्रीच घ्यायचे आहेत. हे पण मधमाशीसाठी सेफच आहेत, पण हे कमी बजेटचे कीटकनाशक आहेत, कारण तुम्हाला इथे जे आहे नरकळी असल्यामुळे हाय कॉस्टिंगचे कीटकनाशक जे आहेत हे घेण्याची आवश्यकता नाही. याच्यामध्ये धनप्रीत आहे, पुढं ॲक्ट्रा आहे जे आपण वरही याच्यामध्ये दिलेलं आहे. तर हलके फवारण्या तुम्हाला इथे ज्या आहेत ह्या घ्यायच्या आहेत. त्याच्यामध्ये मी सांगितलं इमिडा क्रोपिड, मार्शल, धनप्रीत आणि ॲक्ट्रा हे जे कीटकनाशक आहेत हे तुम्ही बिनधास्त वापरायचे आहेत. आणि यासोबत तुम्हाला बुरशीनाशकं कुठली घ्यायची आहे, साधी तुमच्या पत्तीवर किंवा पालवीवर डाग वगैरे येऊ नये तर त्यासाठी तुम्हाला घ्यायचं आहे मार्शल सॉरी साप आहे, मर्जर आहे, अवतार आहे, ताकद आहे, जडे आहे, M45 आहे, अँट्राकॉल आहे. हे तुम्ही आलटून पालटून जे आहे जोपर्यंत मादी कळी निघत नाही आणि मादी कळी ओपन होत नाही तोपर्यंत तुम्ही हे बुरशीनाशक वापरायचे आहे. आणि मादी कळीचं प्रमाण वाढलं का मग चांगले कीटकनाशक आणि चांगले बुरशीनाशक हे वापरण्यासाठी जे आहे हे सुरुवात करायची आहे. तर अशा पद्धतीने जी काही शेतकऱ्यांची जी डिमांड होती का सेटिंग काळामध्ये कीटकनाशक आणि बुरशीनाशक कुठली वापरली पाहिजे याच्यावर हेही सांगितलं पाहिजे. तर ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये तो टॉपिक कंप्लीट केलेला आहे. मधमाशीसाठी सेफ असणारे कीटकनाशक आणि बुरशीनाशक कुठली वापरली पाहिजे जेणेकरून मादी कळी जी आहे ही ड्रॉपिंग होणार नाही. कारण मादी कळी ड्रॉपिंग होण्यासाठी नुसतं वातावरणच नाही किंवा मधमाशीच कारणीभूत नाही, तर तुमची जे आहेत हे पावडर फॉर्ममधले बुरशीनाशक पण ही तेवढीच मित्रांनो कारणीभूत आहेत तुमची कळी जी आहे ही ड्रॉपिंग करून देण्यासाठी. कारण अगोदरही बोललो की तुमच्या कळीमध्ये जर ती पावडर गेली तर तिथले जे परागकण आहेत हे निष्क्रिय होतात आणि माशी जरी फिरली तरी ती कळी 100% तुमची ड्रॉपिंगच होणार आहे. तर मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ बघितला आहे त्याबद्दल धन्यवाद. आणि व्हिडिओमधली माहिती जर आवडली तर आता शेवटला एक लाईक करायला काही अडचण नाही. सुरुवातीला जर माहिती जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत कोणी लाईक करत नाही, पण आतापर्यंत जे माहिती दिली ही जर माहिती आवडली असेल तर एक लाईक ठोका. सोबतच चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच्यानंतरही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही ते प्रश्न कमेंटद्वारे विचारू शकता. आपण त्यावरही व्हिडिओ बनवण्याचा जर वाटलं व्हिडिओ बनवण्यासारखी कंडिशन आहे तर व्हिडिओ बनवूया, किंवा शॉर्टकट असेल तर तिथेच कमेंटच्या खालीच तुम्हाला त्याचा रिप्लायही दिला जाईल.